NASHIK शहरात गेल्या काही दिवसांपासून शहराच्या विविध भागात अतिक्रमण मोहीम ही जोरदार सुरू होती. या अतिक्रमण मोहिमेमध्ये अनेक ठिकाणी असलेले अतिक्रमण विभागाने आपले कर्तव्य बजावत काढले सुद्धा, मात्र अतिक्रमण विभागाची पाठ फिरताच पुन्हा एकदा अतिक्रमणधारकांनी या ठिकाणी अतिक्रमण करत आपले व्यवसाय पुन्हा एकदा सुरू केले. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तुम्हाला हे का सांगतोय? त्याचं कारण म्हणजे सातपूर कॉलनीतील आनंद छाया बस स्टॉप जवळील हा प्रकार. तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसणारे हे दुकान महानगरपालिकेला कुठलंही शुल्क न देता अतिक्रमण करून व्यवसाय थाटण्यात आलेले आहे. या व्यावसायिकांचे आणि सातपूर अतिक्रमण विभागाचे आर्थिक हितसंबंध असल्या कारणानेच गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेले हे व्यवसाय अतिक्रमण मोहिमेदरम्यान सातपूरचे अतिक्रमण विभागाने हे काढले नाही. याचा दुष्परिणाम म्हणजे हे अतिक्रमित व्यवसाय ज्या ठिकाणी थाटले होते त्या जागेवर नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेज विभागाची गेल्या अनेक वर्षांपासून असलेली ड्रेनेजची टाकी, याच टाकीवर येथील नागरिकांनी पक्के बांधकाम करत अतिक्रमण केलं. कोणी ज्यूस सेंटर चालू केलं तर कोणी चायनीज, तर कोणी आपल्या महागड्या आलिशान गाड्या या ठिकाणी पार्किंगसाठी वापरत होत्या. दरम्यान जीर्ण झालेली ही ड्रेनेजची टाकी या सर्व अतिक्रमणधारकांच्या ओझाला कंटाळत आज अखेर कोसळलीच आणि या टाकीमध्ये असलेले ड्रेनेजचे पाणी सातपूरकरांना बघावयास मिळाले. महत्त्वाची बाब म्हणजे ही टाकी कोसळल्यानंतर काही चायनीज खायला येणारे चायनीज खवय्ये देखील याच ड्रेनेजच्या टाकीस चायनीज खाता खाता पडले. दरम्यान सातपूर परिसरात जमीन खचण्याची अफवा पसरल्यामुळे सातपूर परिसरातून बघ्यांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी जमा झाली होती. दरम्यान सत्य परिस्थिती अटल न्यूजच्या कॅमेऱ्यात जेव्हा कैद झाली तेव्हा या सर्व जमीन खचल्याच्या अफवांना समोर आले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की ड्रेनेजच्या टाकीवर पक्कं बांधकाम जेव्हा रहिवाशांनी या व्यावसायिकांनी केलं तेव्हा सातपूर अतिक्रमण विभागाचे अधिकारी झोपेचं सोंग घेत होते का? या ठिकाणी जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण? येथील स्थानिक नागरिक, अतिक्रमण करणारे व्यावसायिक का अतिक्रमण विभागाचे अधिकारी, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. दरम्यान आता तरी झोपेचं सोंग घेणाऱ्या सातपूरच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी झोपेतून जागो होऊन अशा अतिक्रमण करणाऱ्या व्यावसायिकांवर आणि नागरिकांवर कारवाई करावी हीच माफक अपेक्षा. तुषार ठेपले, Atal News, सातपूर.